Har Har Mahadev. Shivrudra natural ॲग्रोमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. आज आपण वेळा वेळापूर जवळ, म्हणजे वेळापूर गावातच मोडतो नाही, बोरगाव रोडवर ह्या शेतकरी बांधवांची सहाशे झाडं आहेत आणि पहिलाच बहार आहे.
हा वेळा
पण ह्यांचं एक वैशिष्ट्य, अतिशय प्रामाणिकपणे यांनी बागेमध्ये कष्ट केले आणि या शेतकरी बांधवांनी वारंवार मला फोन करून याची माहिती घेतली आणि संजीवनी म्हणजे प्रत्येक दहा दिवसाला तर पडली नाही, पंधरा दिवसाचा पण गॅप पडलाय.
हा पंधरा दिवस
पण जे सांगितलं ते वेळेवर केलं, योग्य पद्धतीने केलं. प्रत्येक संजीवनी ही ड्रिचिंग केली,
बरोबर. ड्रेसिंग केलं.
ड्रिचिंगच केली, ड्रिपमधनं एकही संजीवनी सोडली नाही.
हो, नाही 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 ड्रेसिंग.
तर आज बागेमध्ये पहिला बहार असून तीस पासून पन्नास साठ फळं या झाडावर आहे ती पहिल्याच बहाराला. आणि फळांची साईज तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितली, फळांवरची चमक बघितली, क्वालिटी बघितली, वजन सुद्धा किती वाढलंय हे सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. तुम्हाला संजीवनी आणि हे या बागेचे मार्गदर्शक आहेत, हे इथंच राहिलं आहे, इथंच आहे ना तुम्ही बाबा?
हा.
आपलं नाव काय?
विजय रामराव लोंढे.
विजय रामराव लोंढे आणि त्यांचे हे मार्गदर्शक.
हं.
दादा, तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे आपण संजीवनी वापरली पहिल्यापासून, कळी काढण्यापासून नवजीवन सुरू केलं, कळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्ट्रॉंग निघली का दादा?
हम्म. हा. निघाले.
निघाली का?
निघाले. हो हो, लंबू गोलाकार लांब अडीच तीन इंचाची कळी निघाली.
मोठी अगदी स्ट्रॉंग लांबीची कळी निघाली, लाकडावर निघाली.
हो हो, खोड
हम्म.
त्याचा आज तुम्हाला कसा फायदा दिसतोय?
साईजला फायदा पडला ना त्याचा.
साईजला
फायदा नाही.
फायदा.
चांगला फायदा पडला,
हम्म.
हो,
फळ कलर, परत तुमचं साईज वाढली, डाग अतिशय कमी प्रमाणात आहे.
हम्म. डाग नाहीच कुठं तर.
ते पण संजीवनीनं आपण डाग घालवायचे, संजीवनीनं आपण ते घालवणार आहे.
तेलकट अजिबात नाही. तेलकट नाही, तेलकट नाही.
तेलकट नाही, डांबऱ्या नाही.
डांबऱ्या नाही, तेल्या नाही.
हं.
आणि किती दिवस पाऊस पडला मध्ये? महिनाभर तरी पाऊस,
हो, रोज
महिना रोज पाऊस होता.
रोज एक महिना पाऊस चालू होता.
बरोबर.
तर त्या पावसात सुद्धा तुमच्या बागेला कुठल्या प्रकारचा डाग नाही, तेले नाही,
अहो फवारा फवारा सुद्धा नाही झाला तेवढ्या पावसात त्या कालावधीत.
तेवढ्या पावसात फवारा झाला नाही, फक्त आपली संजीवनी चालू होती,
हो, पंधरा दिवस फवारा संजीवनी चालू होती,
त्यांना फवारणी करायला सुद्धा चान्स मिळाला नाही.
नाही मिळाला.
आपण जे वारंवार गॅरंटेड जे शेतकऱ्यांना सांगतो रिझल्ट तुम्ही अभ्यास करा आणि या शेतकरी बांधवांनी पूर्णपणे प्रामाणिकपणे कष्ट केलं आणि त्या कष्टाचं फळ आज तुम्हाला पहिल्या बारामध्ये सगळ्यांना दिसतंय. मला सुद्धा एवढी अपेक्षा नव्हती की पहिल्या बाराला यांनी जास्त फळ ठेवली ती आणि एवढी साईज होईल, तरी पण अगदी अजून एक पंधरा ते वीस दिवस वेळ आहे,
टाइम टाइम आहे.
टाइम आहे.
कदाचित काय फळ महिना सुद्धा खातील.
हम्म.
हम्म.
तर ही साईज आणखी किती वा कितीपर्यंत झाला? आता मग जे फळ बघितलं ते साडेचारशे पाचशे ग्रॅमचं
हम्म.
हम्म.
फळ आहे,
हम्म.
फळ आहे.
लय मोठं फळ आहे, हातात बसत नव्हतं, आपण फोटो पण काढलाय त्याचा.
हम्म.
म्हणजे अजून साईज आपली सरासरी अडीचशे तीनशे ग्रॅम पहिल्या बाराला गाठल,
सरासरी मिळेल.
बर.
तीनशे ग्रॅमच्या आत साईज येणार नाही
हम्म.
हा.
असंच राहिलं तर, वेळ राहिला तर. तुमचं पूर्ण दोघांचं समाधान आहे का संजीवनी वापरल्याचं?
चांगलं आहे.
आहे.
अगदी समाधान.
रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
चांगला आहे रिझल्ट.
रिझल्ट चांगला आहे.
होय.
मार्गदर्शन कसं वाटलं महाराजांचं?
अगदी व्यवस्थित. कधी असं फोन केला आणि उचललं नाही किंवा त्याला प- उत्तर नाही असं कधी नाही.
नाही उचललं तरी माघारी फोन आहे, टाळाटाळ आहे का?
माघारी फोन आहे. अजिबात नाही.
फोटो पाठवा, अमकं करा तमकं करा, ही सारखं सांगणं आहे.
हा, तुमचं सांगणं आहे आम्हाला, बरोबर.
औषध महाराज खपवत्यात कारण नसताना आज कधी वाटलं का?
अजिबात वाटलं नाही, पहिल्यापासून जसं चालू केलंय तसं.
जे काय लागतंय तेवढंच सोडायचं.
हा, गरजेनुसार.
जास्तीत जास्त तुम्हाला जीवामृत शिवामृत वापरायला सांगितलं, अमृत पाणी वापरायला सांगितलं, वापरलं तुम्ही ते,
हा, वापरलं पण त्याचा रिझल्ट पण आता समोरच दिसतोय ना.
समोरच आहे, रिझल्ट पण दिसतोय तुम्हाला.
हम्म. त्याच्यामुळं.
बाकीची जी खतं वापरायची ती त्याच्यावरती शिवामृत जीवामृत अमृत पाणी वापरलं आपण ह्या बागेला आणि त्याचा रिझल्ट आपल्याला दिसतोय.
हम्म.
आणि मित्रांनो हीच बाग आपण पंधरा दिवसातच धरणार आहे आणि ह्याच बागेचं परत एकदा पंधरा दिवसात लाकडावरचं शूटिंग आम्ही सगळी एकत्र येऊन तुम्हाला त्याची मुलाखत पण देणार आहे.
हा.
बाग गेली आणि वन टाइम सगळी बाग हार्वेस्ट होणार आहे,
हा, कारण.
One time.
One time, second टप्प्यात सुद्धा नाही, वन टाइम ही बाग हार्वेस्ट होणार आहे. मित्रांनो माझ्या औषधाचं मी कौतुक करण्यापेक्षा हे शेतकरी बांधवांनी प्रामाणिकपणे केलेलं कष्ट, साधा बोळ साधं भोळं व्यक्तिमत्व आहे आणि सरळ मार्गाने आयुष्य जगणारं व्यक्तिमत्व आहे. प्रामाणिकपणे मला फोन करणे, कॉन्टॅक्ट करणे, मार्गदर्शन घेणे, त्याच पद्धतीने काम करणे. अमृत पाणी बनवलं, संजीवनी सोडली की लगेच फोन, महाराज मी संजीवनी सोडून घेतलेली आहे, अजून पुढे काय करायचंय का, ह्या पद्धतीने त्यांनी वेळोवेळी लक्ष देऊन ही बाग यशस्वी केली. एक महिनाभर सुद्धा पाऊस चालू असून सुद्धा कुठल्या प्रकारचा तेलाचा डाग नाही, डांबऱ्याचा डाग नाही, जे काय थोडेफार घासलेले आणि थोडे डांबऱ्याचे डाग आहेत ते सुद्धा आपण संजीवनीनं बऱ्यापैकी गेलेले आहेत. राहिलेल्या डोसमध्ये हे सगळं पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल. आज झाडावर अतिशय योग्य प्रकारे आणि चांगल्या प्रकारची साईज झालेली आहे, चमक आहे आणि नजरेतच फळ भरण्यासारखं आहे. त्याच्यामुळे या बागेला अतिशय चांगल्या प्रकारे दर तुम्हाला मिळू शकतो, शंभर टक्के मिळणार, क्वालिटीमुळे दर दर मिळणार, काही अडचण दर मिळायला येणार नाही.
क्वालिटीमुळे. हम्म.
अजून काय शंका?
काय नाही, चालू व्यवस्थित.
आपलं एवढं झालं की आपण शंभर टक्के बाग धरायची पंधरा दिवसात तयारी करून, लेंडीखत, शेणखत, कोंबडखत हे सगळं टाकून लगेच बाग धरायची.
दररोज हम्म. दर शंभर टक्के.
ही बी त्रास होत थंडीत का आपल्याला दुसऱ्याला कळी निघत नाही, आपल्याला कळी निघते.
हम्म.
फक्त जरा पंधरा दिवस महिना उशिरा निघते, पण कळी निघते.
उशिरा.
आणि त्या पिरियडमध्ये कोणाला कळी निघत नाही म्हणून दर गावतोय ते ना ठेवायचं.
हा, महत्वाचा मुद्दा,
ते महत्वाचं आहे.
हा,
महत्वाचा मुद्दा.
ज्यावेळेस कोणाला कळी निघत नाही त्यावेळेस आपल्याला कळी निघली की दर सापडला म्हणून समजायचं.
हा.
आणि आपल्या नवजीवन संजीवनीनं कळी पाहिजे तेवढ्या प्रमाणात निघते. थंडी असू द्या, अगदी धोका पडलेला असू द्या, तरी कळी निघणार.
हम्म.
आणि म्हणून आपल्याला लगेच बाग धरायची. आपल्याला दाखवून द्यायचं की पंधरा दिवसात बाग धरून सुद्धा लाकडावर त्या साईजची कळी निघालेली आहे.
बरोबर.
ही जी विश्रांती म्हणतेत ना, ही अगदी समज चुकीचा आहे.
हम्म.
कृष्ण पक्षात फक्त झाड विश्रांती घेत पंधरा दिवस, त्याच्या पलीकडे नाही.
पंधरा दिवस
छाटणी आमुष्याच्या दोन चार दिवस आधी करणे, संपला विषय स्टोरेज.
चालेल.
त्या पद्धतीने आपण पुढची तयारी करू. आणि पुढच्या आठवड्यात एक चक्कर मारतो उन्हाची.
हा, ऊनच पाहिजे.
मॅग्नेशियम सल्फेट सोडून घ्या,
सोडतोय.
ही पानं सगळी उपयोग त्याला.
हम्म.
नमामि शमीशान निर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्. निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम् करालं महाकालकालं कृपालुम् गुणागार संसारपारं नतोऽहम्. तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरम् स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा. चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालम् प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालम् मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालम् प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि. प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशम् त्रयःशूलनिर्मूलनं शूलपाणिम् भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्. कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी. चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी. न यावत् उमानाथ पादारविन्दम् भजन्तीह लोके परे वा नराणाम् न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशम्. प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासम्.
न जानामि योगं जपं नैव पूजा। नतोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं। जराजन्मदुःखौघतातप्यमानम्। प्रभो पाहि आपन्नमामीश शम्भो। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरम् स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा। चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालम् प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालम् मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालम् प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशम् त्रयशूलनिर्मूलनं शूलपाणिम् भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्। कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी। चिदानन्दसन्दोहमोहापहारी।
प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी. न यावत् उमानाथ पादारविन्दम् भजन्तीह लोके परे वा नराणाम्. न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशम्. प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासम्. न जानामि योगं जपं नैव पूजा नतोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यम्. जराजन्मदुःखौघतातप्यमानम् प्रभो पाहि आपन्नमामीश शम्भो.